मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये मराठा आरक्षण मिळण्यासाठी मोर्चा काढल्यानंतर या मोर्चाला यश आल्याचे दिसत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः आंदोलनस्थळी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्याकडे मराठा आरक्षणाबाबतचा अध्यादेश सुपूर्द केल्यानंतर सोलापूर शहरामध्ये एकच आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय जिजाऊ, जय आमचं नातं काय? छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाटील तुम आगे बढ़ो.
सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात मराठा समाज बांधवांनी ढोल ताशाच्या गजरात गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. यावेळी मुस्लिम बांधवांनी या आनंदामध्ये सहभागी होत पुष्पवृष्टी करत एकमेकांना मिठाई भरवली, तसेच एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अमोल शिंदे, प्रताप चव्हाण, दिलीप कोल्हे, राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे आदींसह मराठा समाज बांधव उपस्थित होते.